नमस्कार, Renuka's kitchenमध्ये आज आपण बटाटा पुरी करणार आहोत. अगदी खमंग अशी ही पुरी लागते. सकाळी तुम्ही नाश्त्याला करू शकता किंवा संध्याकाळी चहाबरोबर खायला सुद्धा खूप छान आहे. गरमागरम चहा करायचा आणि त्याबरोबर अशी टम्म फुगलेली ही बटाट्याची पुरी अगदी चविष्ट लागते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर इथे 1 कप गव्हाचं पीठ आपल्याला लागणार आहे. कप भरून मी गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्ये पाव कप बेसन पीठ घेतलेलं आहे म्हणजेच चणा डाळीचं पीठ आणि पाव कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. इथे 3 प्रकारचे पीठ घेतलेले आहेत. तर त्यामध्ये मी इथे 2 बटाटे उकडून चांगले मॅश करून घ्यायचे आहे. ते इथे मी खिसणीनेच खिसून घेते म्हणजे छान ते मॅश होतील. तर इथे मी 2 बटाटे घेतलेले आहेत. जर तुम्ही जास्त प्रमाणात करत असाल तर बटाट्याचं प्रमाण वाढवू शकता. तर ते बटाटासुद्धा या पिठामध्ये टाकलेला आहे. त्याचबरोबर भरपूर अशी कोथिंबीर घालायची बारीक चिरून. कसुरी मेथी घेतलेली आहे 1 चमचा. इथे तुम्ही मेथीची भाजी, पालेभाजीसुद्धा बारीक चिरून घालू शकता, तीही छान लागते. तर त्याचबरोबर पांढरे तीळ घेतलेले आहेत 2 चमचे पांढरे तीळ, ओवा घेतलेला आहे 1 चमचा, जिरे घेतलेला आहे 1 चमचा आणि हळद घालायची आहे. आता इथे अर्धा चमचा हळद घातली. लाल तिखट आपल्या अंदाजाने, ते इथे छोट्या चमच्याने मी 2 चमचे लाल तिखट घातलेला आहे. त्याचबरोबर 1 चमचा धना आणि जिऱ्याची पूड घातलेली आहे यामध्ये. आता हिरवी मिरचीसुद्धा 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व घालून झालं की आपल्याला ह्यामध्ये तेलाचं कडकडीत असं मोहन घालायचं म्हणजे आपली पुरी छान खुसखुशीत होते. इथे 1 चमचा तेल छान गरम करून घेतलं आणि आता ह्या सर्व सगळ्यावर मी हे तेल टाकून घेतलेलं आहे. आता थोडंसं थंड झाल्यानंतर आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं ह्याला. आता हे सगळे जिन्नस छान पिठामध्ये मिक्स करून झालेले आहेत. तर आता आपण ह्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर एकदम जास्त पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालायचं, आपल्याला घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. खूप घट्टही नाही आणि अगदी मऊही नाही, असं मीडियम पाहिजे पीठ. अशा प्रकारे आपलं पीठ मळून झालेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून मी असं याचं पीठ मळून घेतलेलं आहे. तर अगदी पुरीची पद्धत करायची खूप सोपी आहे आणि पुरी खायला तर खूपच छान लागते. तर आता पीठ मळून झालं, एक गोळा घेतलेला आहे लिंबा एवढा आणि आता ह्याची पुरी लाटून घ्यायची. पुरीला अजिबात कुठेही तेल किंवा पीठ लावायची गरज लागत नाहीये. बघू शकता इझी आपली ही पुरी लाटल्या जाते. थोडीशी जाडसर ठेवली तरीसुद्धा चालेल. तर आता अशाच प्रकारे मी ह्याच्या पुऱ्या लाटून घेते. तर तुम्ही बघू शकता पुरीला कुठेही पीठ वगैरे लावायची गरज वाटत नाहीये, छान आपल्या पुऱ्या लाटल्या जातात ते.
अगदी झटपट तयार होतात. तर इथे मी आता 4 ते 5 पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. तेलही गरम करायला ठेवलेलंच आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं, नंतर मीडियम गॅसवर आपल्याला ह्या पुऱ्या तळायच्या आहेत. पुरी तेलात टाकली की त्यावर थोडं थोडं असं तेल सोडत जायचं आणि बघू शकता पुरी छान आपली फुगतीये. मस्त ह्या पुऱ्या फुलतात आणि खरंच याची टेस्ट एवढी भन्नाट लागते, खूप सुंदर अशी टेस्ट लागते. तर तुम्ही नक्की ह्या पुऱ्या एकदा तरी करून बघा. बघू शकता मस्त रंग आलेला आहे त्याला. आता आपण ही काढून घेऊया आणि आता ह्याच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा पुऱ्या तळून घेऊया. सगळ्याच पुऱ्या छान फुलतात हे बघू शकता तुम्ही आणि त्याचा रंगच बघा किती छान दिसते ही पुरी. त्यामध्ये कसुरी मेथी, कोथिंबीर, बटाटा सर्व घातलेलं आहे, त्यामुळे ह्याला खूप छान टेस्ट येते आणि रंगही खूप सुंदर आलेला आहे. तर अशा प्रकारे इथे मी पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत आणि मस्त चहासुद्धा ठेवलेला आहे गॅसवर.
हे बघा, अजिबात कुठेही तेलकट झालेली नाही आणि छान फुललेली ही
गरमागरम अशी खमंग आपली पुरी तयार झालेली आहे. तुम्हाला एक फोडून दाखवते पुरी. तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.